वाठार किरोली, तालुका कोरेगाव येथे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचारार्थ वाठार जिल्हा परिषद गटाचा जाहीर मेळावा आज वाठार येथे संपन्न झाला. यावेळी भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, रहिमतपूर मंडलाध्यक्ष भीमराव काका पाटील, रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष संपतराव माने, वासुदेव काका तसेच अध्यक्ष राजेंद्र घाडगे, राष्ट्रवादीचे नेते सचिन बेलागडे, उपाध्यक्ष गणेश घोरपडे, सरपंच सुनील कांबळे, उपसरपंच सुनंदा गायकवाड, ज्येष्ठ नेते मुरलीधर गायकवाड तसेच महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यात मनोजदादा घोरपडे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला.
निष्क्रिय बिनकामाचा आमदार म्हणतो की शासनाच्या योजना फसवे, फसवे योजना, फसवे योजना.
वर्ष झाली तरी त्या भाषणात अजून मला तुमचा विकास करायचा आहे. म्हणजे आणि विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आपण निरंतरला लागते ती तरी द्या, निरंतर चालू द्या. चांगलं कॉन्क्रीटचं रस्ता आहे, पहिलं पेवर काढा, कॉन्क्रीट टाका, असा निरंतर विकास झाला पाहिजे. त्या माणसाला गुडघाभर चिखलातनं जायचं, ती निरंतर प्रक्रिया आहे विकासची. ही कुठली पद्धत? आज आपण संपूर्ण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये जर बघितलं तर फार मोठा बॅकलॉग आहे. आत्ताच अध्यक्षांनी सांगितलं की इथं शेजारी कोरेगाव विधानसभेतल्या लोकांनी बदल घडवला, त्या ठिकाणी जवळपास 2600-2700 कोटी रुपयाची कामं 5 वर्षामध्ये झाली. यांच्या वडिलांच्या पासून जर हिशेब काढला तर तेवढा होणार नाही 25 वर्षात. ही अशी या ठिकाणी या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती आहे. पण आज जयकुमार गोरे भाऊनी पाणी इथनं 80 किलोमीटर नेलं, त्यांना इथं 8 किलोमीटरवर देता आलं नाही. 2014ला ज्या वेळेला यांच्या वडिलांनी स्वप्न बघितलं होतं हनबरवाडी धनगरवाडीचं, त्यांचं स्वप्न या ठिकाणी महायुतीचं या युतीचं सरकार 14ला आलं, परत हे 2.5 वर्ष आलं, तेव्हा कुठंतरी आता हनबरवाडीचं पाणी बाहेर पडलंय, धनगरवाडीचं पाणी येणाऱ्या काळात बाहेर पडल.